आज छत्रपति संभाजीनगर शहर में हमारे प्रिय नेता आमदार विलास बाबू भुमरे का स्वागत किया गया। ये उनके आमदार के रूप में चुने जाने के बाद उनका पहला आगमन था। इस अवसर पर जयकिशन कांबळे और उनके मित्र परिवार ने बड़ी संख्या में उपस्थित रहकर भाव का जंगी स्वागत किया, जिसमें डीजे के साथ फूलों की बरसात की गई।
काल आदरणीय लोकनेते नवनिर्वाचित आमदार विलास बापू भुमरे यांचं पाचोड या ठिकाणी मोठ्या उत्साहात जल्लोषात स्वागत करण्यात आलं. गेल्या अनेक दिवसापासून त्या बेडरेस्ट चालू होता, त्यांची तब्येत खराब होती. आता तुमच्या समोर सर्वांसमोर अपघात झाला होता, त्यांच्यावर अनेक आरोप प्रत्यारोप करण्यात आलेले होते. परंतु तुम्हाला खरं सांगायचं तर बापूंची तब्येत खरंच नाजूक स्वरूपाची होती. एक हात एक पाय कुठल्याही प्रकारचं काम करत नव्हता, पण आता कुठेतरी ते आज स्टँड झाले आणि सगळ्या जनतेला भेटतायत. तर काल पाचोड नंतर आज संभाजीनगर शहरामध्ये रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीने तसेच आदरणीय विलास बापू भुमरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी स्वतः आज त्यांचा सत्कार भव्य दिव्य असा एक मोठ्या फटाके जल्लोषात मोठा हार करून लावून आम्ही क्रेनच्याद्वारे त्यांचा सत्कार करण्यात आला. कारण की सांगायचं तात्पर्य असं आहे की विलास बापू भुमरे या व्यक्तिमत्वासारखा व्यक्तिमत्व आम्ही जर बघायला गेलो तर ज्यावेळेस छत्रपती शाहू महाराजांचं राज्य होतं, त्या राज्यामध्ये छत्रपती शाहू महाराज मांग, मार, चमार, डोलार, साळी, माळी, कोळी, भील, वडरी 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन चालणारं व्यक्तिमत्व होतं. छत्रपती शाहू महाराज तर खूप मोठे आहे, पण त्यांच्या पावलावर किंतु परंतु तरी विलास बापू भुमरे हे चालतात. आणि आम्ही बघतो आज त्यांच्याकडे येणारा कामगार, शेतकरी, कष्टकरी, प्रत्येक जातीतला तो मग मांग असेल, बौद्ध असेल, भील असेल, कैकाडी असेल, कुठल्याही जाती, मुस्लिम असेल, पूर्ण समुदायातील लोकांना मदत करण्याचं आणि अनेक त्यांच्या हातून मदत घडण्याचं काम आजपर्यंत होत आलं. त्या अनुषंगानं आज ते ज्या वेळेस शहरात आले तर त्यांचा मोठा उत्साह, त्यांचा आज सत्कार अनेक समाजाकडनं, अनेक जातींकडनं, अनेक कार्यकर्त्यांकडनं, अनेक विद्यार्थ्यांकडनं, म्हाताऱ्या कोताऱ्याकडनं होत आहे, हे आम्ही बघतो.
मतदारसंघामध्ये त्या विकास कामाची जाणार आहात कधी पाहणी करणार आहात का?
तुमच्या माहितीसाठी सांगतो, विलास बापू ज्यावेळेस ॲडमिट होते, ॲडमिट असतानाच तर पैठणचं ज्ञानेश्वर उद्यान आहे, त्या उद्यानास तुम्ही आज बघा, भलं मोठं उद्यान आज त्या ठिकाणी चालू आहे, धरणाचे कामं चालू आहे, शहराचे अनेक रस्त्याचे काँक्रिटीकरण, रस्त्याचे दुरुस्ती चालू आहे. पैठण शहरात विकसित करण्याचं हा त्यांचं ध्येयाचं धोरण आहे, हे ते भुमरे साहेबांच्या पायावर पाय ठेवतच ते त्या पद्धतीने करणार. तुम्ही मूळ उदाहरण जर आजचं घेतलं तर उद्यानाचं सगळ्यात मोठं उदाहरण तुमच्या समोर आहे. बेजर चालू असून सुद्धा त्यांनी त्या कामाकडे लक्ष दिलं आणि इथून पुढे सुद्धा विकासाची गंगा या जिल्ह्यात खासदार या नात्याने त्यांचे वडील आणि तालुक्यामध्ये साहेब आदरणीय विलास बापू हे आणतील, आम्हाला 100% खात्री आहे.
आता काय नाव?
जयकिशन कांबळे, मी अध्यक्ष रिपब्लिकन युवा मोर्चा तथा विलास बापू भुमरे प्रतिष्ठानचा अध्यक्ष आहे.